नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता आम्ही गावी आलो, दोन दिवस झालं आणि आल्यापासून पाऊसच चालू आहे. तर तुम्ही बघू शकता पावसामुळे सगळीकडे ओलं ओलं झालं आहे. तर हे सर्व माझ्या भावाची मुलं आहेत, माझा भाऊ आणि बहीण आहे एक. आणि आम्ही आता सर्व चाललेलो आहे पूर्ण शेतातून आमच्या फिरून एक छोटंसं मंदिर आहे खाली तलावा साईडला, रानन तलाव साईडला एक मंदिर आहे. तर आम्ही तिकडे चाललेलो आहे शेतामधून चालून. आणि पाऊस पडल्यामुळे पण कसं झालं आहे वातावरण तुम्ही बघू शकता. तर मग चला जाऊया. काय राव, आपल्याला मागं चालायलाच येत नाही. वरतून चल बाळा, आता त्याच्यावर चढ, त्या कट्ट्यावर चढ, कारण इकडे लय चिखल आहे.
राव.
हां, पाऊस पडला ना काल म्हणून.
हो.
हां चल आता
तू पण चल की.
मी पण येते की पटापटा, तूच माग आहे सगळ्यात. बघ ते कुठे पोचले बघ.
आपण दोघंच मागं आहे.
आपण दोघंच माग आहे ना, लय आपलं अवघड आहे दोघींचं.
हो. हो.
अयो.
असं वाटतंय एखाद्या दिवशी आपण पड पडूया.
हम्म, आपण चालत नाही ना, ते रोज चालतात दीदी. काय झालं?
ते तर गेलं.
काय झालं चप्पलमध्ये काढून चल.
आता निघलं की.
निघलं का? चल.
आ.
काय हळू चल बाळा, आपल्याला काय पावसाचा रात्रीच्या.
बघू.
हे बघ इकडं आणि तिकडं पण आहे बघ, सगळे पाणीच साठलंय, सगळं ओलं ओलंच झालंय ना.
हा. हा.
चला पळ पुढं पुढं चला, पळा पटापट चला, अजून पळ हात पकडू चल.
अगं माझा हात पकड. तुझे तू तर त्या पाण्यात पडशील.
मी पडशील म्हणून का?
हम्म.
बर बघ आपली गँग कुठे गेली बघ, सगळे छोटे छोटेच आहेत ना,
हम्म.
पण ते किती फास्ट गेले बघ.
आपण आपण पण छोटे छोटे तरी बघ ना, आपल्यासाठी थांबत पण नाही ते आता. आपण त्यांच्यासोबत बोलायचंच नाही.
कोणासोबत?
त्यांच्यासोबत.
बर आता त्यांना आधी पकडूया, पटापटा जाऊन या, कारण आता इथे सुकलेलं आहे ना, इकडं पाणी नाही अजून, वरती आपण कट्ट्यावर चाललो ना आता म्हणून.
हं. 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 आता
नक्की कोण दमलंय काय माहिती, पण दमले होत्या.
होत्या.
कोण दमलं?
ही सगळी व्हिडिओ काढत आले ते.
<laughs> आम्ही व्हिडिओ काढत आले बरोबर.
इथनं इथं आले ते व्हिडिओ काढत.
दादा तू सायली लय फास्ट चालताय ना का? बबिता सायली आणि दादा लय फास्ट चालते ते.
तेव्हाच काय
मी न माझा गोल्याच लय माग आहे बाबा.
हे बघ, इथं आपला डॉगी पण यायला लागला.
दोघी पण आलाय आपल्यासोबत. देव बाप्पा कराय. काय पा- पाणी यायला लागले रे आता, थोडस आलंय.
लय खतरनाक आहे. निदान तुझी का नाही कुठं काय तर करा मग तीच करणार.
हं. विकून येतील पण त्यांना दोघांना एकमेकावर खूप प्रेम आहे. जरा एकाला कोणी काय केलं की लगेच दुसरा उठूनच पडतो त्याच्या अंगावर. ओके. हा मग इथून सुरुवात होती की नाही पा
हॅलो.
त्याला आता पूर्ण पाणी आटलं. इकडे पूर्ण पाणी असतं बाळा, माहिती आहे तुला? पूर्ण भरलेला असतो. हा तेच नाही तर वरती बाग असत.
मी नाही ना बघितलंय.
तू पाणी असताना नाही बघितलं का?
हम्म.
आम्ही पाणी असताना पण आलो होतो. खूप छान असतं पाणी असताना.
हा?
आता पाणी आटलंय बाळा, पाऊस गेला नाहीये, उन्हाळा आहे ना आता.
हम्म.
आता पाऊस आला ना
ए, आता
खड्डेच भरलं आहे ना फक्त.
खड्डा खड्डा
भरायला त्याला म- वर्ष जाईल माहिती आहे का? पाऊस चार ह्याला
पण कशाला म्हातारी जाऊन दिला म्हणून पवायला, म्हातारी गेली कुठं वर दोन्ही पोरं घेऊन आली पवायला, पाण्यात उभा राहावं एखादा.
साईडने बघ कुठपर्यंत गेली.
तिघं तिथे म्हातारी
ती पण नंतर आली आई, यांना शोधत शोधत आली. पोचलो आपण फायनली बाळा आपल्या डेस्टिनेशनवर.
त्याच्यात पाय देऊ नका, साईडनं चला.
मोत्या पण येतोय, चला मोत्या जा तू पण.
पत्र्यावर नाचू नका, इकडं बस.
फोन मार.
सर मोत्या
ते कसं ध्यानात राहिलं पण खिशात सगळी इथं आल्याबरोबर ते
काय म्हणते फोन द्यावे?
फोन
फोन द्या, फोन द्या. कशात पाहिजे तुला रे?
पाणी आहे.
काय?
तर अशा प्रकारे आमची सवारी झालेली आहे करून. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.